Sharad Pawar यांनी लोणावळ्यात थेट Sunil Shelke यांच्यावर आरोप केलेत. माझ्यासोबत Sunil Shelke आहेत. आणि काय नेमका हा सगळा प्रकार आहे? तुम्हाला जेव्हा हे टीका केली तेव्हा पहिली प्रतिक्रिया, पहिली भावना मनात काय आली?
नाही साहेब, या माझ्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाविकास आघाडीच्या मेळाव्याच्या निमित्तानं लोणावळा शहरामध्ये आले होते. ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यांनी साहेबांना चुकीच्या पद्धतीनं माहिती देऊन या ठिकाणी आणलं की आपण मावळ मतदारसंघामध्ये यावं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांची साथ सोडून शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी आपल्यासोबत यायला तयार आहेत. आणि प्रत्यक्षामध्ये साहेब कार्यक्रमाच्या स्थळी आल्यानंतरनं जी काय परिस्थिती पाहिली त्यावरती ज्यांनी आयोजन केलं होतं त्या आयोजकांनी साहेबांना जाहीरपणानं सांगितलं की काही माहिती दिली की सुनील शेळकेंनी या ठिकाणी पदाधिकारी आणि कार्यकर्ते कार्यक्रमाला येऊ नये अशा पद्धतीची तंबी दिली, फोन करून धमकी दिली. परंतु कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अवघे 35 ते 40च पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते आणि महाविकास आघाडीचे मिळून साधारणतः 150 ते 200 लोक कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित होते. 135, 140 काही आकडे देत होते, त्यामध्ये 35 किंवा 40 सुद्धा पदाधिकाऱ्यांनी आज प्रवेश केला नाही. आणि हे ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला साहेबांना वक्तव्य करायला भाग पाडलं. साहेब खरं तर व्यक्तिगत कधी कुणावरती बोलत नाही, परंतु या ठिकाणी येऊन माझ्या बाबतीत का वक्तव्य केलं, का साहेबांनी मला तंबी दिली, हे मी साहेबांना जाऊन भेटून विचारणार आहे की साहेब माझं काय चुकलेलं आहे.
पण तुमच्याबद्दल चुकीची माहिती का दिली?
ज्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं त्यांनी साहेबांना खोटी माहिती देऊन या ठिकाणी निमंत्रित केलं आणि प्रत्यक्षामध्ये जी काय परिस्थिती साहेबांनी पाहिली त्यावेळेला आयोजकांना लक्षात आलं की कार्यक्रमामध्ये कोणी यायला तयार नाही. आदरणीय दादांना सोडून मावळ तालुक्यात कुठल्याही पदाधिकारी इकडं तिकडं जात नाही हे लक्षात आल्यावरती त्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी ज्या काही भावना व्यक्त केल्या ते साहेबांना चुकीची माहिती दिली.
शेवटचा प्रश्न, तुम्ही तुमची मतं नेहमी परखडपणे मांडत असता, त्याच्याचमुळे हे सगळं आजचं प्रकरण घडून आलं आणि आगामी काळात तुम्ही जसं म्हणताय की पवार साहेबांना तुम्ही भेटणार आहात, पण काय तुम्ही विचाराल?
नाही, मी साहेबांना भेटून विचारणार की साहेब मी कुणाला दम दिला, मी कुणाशी दादागिरी केली, मी कुणाला वाईट वक्तव्य केलं, साहेब तुम्ही येताय म्हणून तिथं जाऊ नये असं आपल्याला कुणी माहिती दिली ही मला आपण माहिती दिली पाहिजे. जर आपल्याकडं कुठला पुरावा असेल, कुठली माहिती असेल तर ती द्या. मी जाहीरपणानं तुमची आणि महाराष्ट्रातल्या मावळ तालुक्यातल्या जनतेची माफी मागेल, परंतु ज्यांनी आपल्याला चुकीची माहिती दिली एकतर त्यांनी माफी मागावी नाहीतर मी माफी मागेल.
कॅमेरामन किरण काजेसह अक्षय बडवे, saam TV news.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.